कोण होणार माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार? लागली चक्क 11 बुलेटची पैज. खासदार निंबाळकर समर्थकांनी मोहिते पाटील समर्थकांचं आव्हान स्वीकारलं. माढा लोकसभा मतदारसंघ पहिल्यापासूनच चर्चेत राहिलेला मतदारसंघ असून येथे भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात अतिशय चुरशीची लढत झाली. माढ्यामध्ये मनोज जरांगे यांचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. आता निकाल कुणाच्या बाजूने लागणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. भाजप आणि राष्ट्रवादी दोन्ही बाजूने आपल्या विजयाचे दावे केले जात आहेत. तुतारी समर्थकही आपल्या विजयावर ठाम असल्याचं दिसत आहे. यातूनच अकलूजमधील तुतारी समर्थकांनी नवी कोरी थार जीपची पैज लावण्याचे आव्हान दिले आहे. तर माढा तालुक्यातील दोन भावांनी चक्क 11 नव्या बुलेट देण्याची पैज लावली आहे. आता हे आव्हान भाजप समर्थक अनुप शहा यांनी स्वीकारलं असून तुम्ही जेवढ्या बुलेटची पावती कराल तेवढ्या बुलेटची मी पावती करायला तयार असल्याचं आव्हान शहा यांनी पाटील बंधूंना दिलंय. यामुळे आता या सर्व प्रकारात रंगत वाढत जाणार असून निवडणुकीवर सट्टाबाजी करणं कायदेशीर गुन्हा असला तरी या राजकीय पैजेवरून राजकारण तापत जाणार आहे. यातूनच त्यांनी चक्क भाजपसह समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचं चॅलेंज दिलं आहे. हे चॅलेंज भाजपसह रणजितसिंह निंबाळकरांच्या समर्थकांकडून अद्याप स्वीकारलेले नसून 11 बुलेटची किंमत 30 लाखांहून अधिक होते. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपविरोधी वातावरण आणि शरद पवारांसह मोहिते पाटलांविषयीची निर्माण झालेली सहानुभूती यामुळे माढ्यात मोहिते पाटील निवडून येतील असा विश्वास माढा तालुक्यातील बावी या गावच्या पाटील बंधूंना आहे. त्यामुळे योगेश व निलेश पाटील या दोघा भावंडांना भाजप पराभूत होण्याचा आत्मविश्वास असल्याने भाजपच्या समर्थकांना चॅलेंज दिले आहे. यासाठी कोणी भाजप समर्थक पुढे आल्यास पैज स्वीकारेल ते दोघेही बुलेटच्या शोरूममध्ये जाऊन बुकिंग करून पैसे भरायचे. जो विजेता होईल तो 11 बुलेटची शर्यत जिंकणार. ही सर्व शर्यत नागरिकांच्या उपस्थितीत नोटरीवर रीतसर ठरवली जाणार आहे.